Baliraja अडचणीत आहे, त्याला मदत करण्याची हीच वेळ आहे, मात्र त्याची निवडणुकीच्या शेवटच्या महिन्यात योग्य वेळ असेल अशा शब्दात माजी गृहमंत्री Anil Deshmukh आंनी मुख्यमंत्री फडणवीसांना टोला लगावलाय. निवडणुकीच्या शेवटच्या महिन्यात बळीराजाला मदत करण्याची योग्य वेळ आहे असं म्हणत मुख्यमंत्री फडणवीसांना टोला लगावण्यात आलाय.
मी या संदर्भात अतिशय सविस्तर सांगितलेलं आहे. कर्जमाफी कधी करायची या संदर्भातल्या काही त्याचे नियम आहेत, त्या संदर्भात त्याची एक पद्धती आहे. या सरकारने दिलेला एकही शब्द हे सरकार फिरवणार नाही. उचित वेळी, योग्य वेळी हा निर्णय देखील राज्य सरकार निश्चितपणे घेईल.
आता हीच तर योग्य वेळ आहे. जेव्हा शेतकरी अडचणीत असतो तेव्हा तो शेतकरी मागणी करतो की आमची कर्जमाफी करा. आता तुमची योग्य वेळ किती वर्षांनी येईल किंवा निवडणुकीच्या मग शेवटल्या महिन्यामध्ये तुमची योग्य वेळ येईल काही समजत नाही काय तर. त्याच्यामुळे ही योग्य वेळ आहे. आणि मग मुख्यमंत्र्यांनी म्हटलं की योग्य वेळी करू, तर आता अतिशय शेतकरी अडचणी असल्यामुळे हीच कर्जमाफीसाठी योग्य वेळ आहे. त्याच्यामुळे राज्य शासनाने आताच कर्जमाफी केली पाहिजे.